बातमी नागपूरमधून. नागपूरमध्ये गोदामाला भीषण आग लागली आहे. आगीमध्ये मोठ्या प्रमाणावरती सामान जळून खाक झालेलं आहे. आग विझवण्यासाठी अग्निशमक दलाचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. भंडारा रोड बिडगाव नाका क्रमांक पाच जवळ असलेल्या गुलशन ट्रेडर्स आणि प्रिन्स इंडस्ट्रीच्या गोदामाला रात्री भीषण आग लागली आहे. आगीमध्ये गोदामातील साहित्य हे जळून खाक झालेलं आहे, सामान जळून खाक झालंय आणि Mihan M I D C Hingna अग्निशमक केंद्रामधून पाचहून अधिक अग्निशमक गाड्या ह्या घटनास्थळी दाखल आहेत. आग विझवण्यासाठी अग्निशमक कर्मचाऱ्यांची मोठी कसरत देखील पाहायला मिळते. हे दृश्य आपण पाहतोय. नागपूरमध्ये गोदामाला भीषण आग लागलेली आहे आणि यामध्ये दुकानं जळून खाक झालेली आहे, साहित्य जळून खाक झालेलं आहे. कर्मचाऱ्यांची आग विझवण्यासाठी कसरत पाहायला मिळते. हिंगणा अग्निशमक दल पाच गाड्या ह्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आग विझवण्यावरती त्यांचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. मात्र बॅग, प्लास्टिक आणि इतर साहित्य हे जळून खाक झालेलं आहे. गोदामांना रात्री भीषण आग लागलेली आहे आणि यामध्ये काही गोदामही जळून खाक झालेली आहेत. गोदामाला भीषण आग लागल्यामुळं वित्तहानी मोठ्या प्रमाणामध्ये झाल्याचं पाहायला मिळतोय.